नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे परिसरात गेले 2 दिवस पावसाची संततधार सुरू आहे. सततच्या या पावसामुळे बळीराजा सुखावला असला तरी कामाकारणाने घराबाहेर पडणाऱ्या चाकरमान्यांची व विद्यार्थ्यांची अवस्था बिकट झाली आहे. तळेगाव दाभाडे परिसरात स्टेशन भाग व गाव भागाला जोडणारा हिंदमाता भुयारी मार्ग नेहमीप्रमाणे पाण्यात गेला आहे. त्यामुळे या मार्गाने प्रवास करण्याकरिता लवकरच एखाद्या सबमरीनची सोय करावी अशी उपरोधात्मक मागणी प्रशासनाकडे नागरिकांकडून केली जात आहे. सुमारे 11 कोटी रुपये खर्च करून बनवण्यात आलेला हा भुयारी मार्ग दरवर्षी पावसाळ्यात पाण्यात जातो. त्यामुळे नेमके कोणत्या इंजिनियरने कशा प्रकारे या मार्गाचे काम केले आहे असा प्रश्न नागरिकांच्या मनात उपस्थित होतो. दरवर्षी या मार्गासंदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक वेळा टीका टिप्पणीही होत असते. अनेक नागरिक आपला रोष सोशल मीडियावर व्यक्त करतात. या पलीकडे तरी ते आणखी काय करणार? कारण प्रशासन मात्र या भुयारी मार्गाच्या बाबतीत उदासीन आहे. बिचारे नागरिक आपली चारचाकी व दुचाकी वाहने धोका पत्करून या मार्गाने ने आण करतात. शालेय मुले मात्र या पाण्यातून आपल्या सायकली व दुचाकी घेऊन जाताना वर्षाविहाराचा आनंद लुटतात. या भुयारी मार्गावर कोणाचेच कसलेच नियंत्रण नाही. हे अत्यंत धोकादायक आहे आणि असं फक्त आम्ही पत्रकार आणि काही सुजाण नागरिकच म्हणत असतो. कारण प्रशासनाने या भुयारी मार्गात धोक्याच्या सूचना देणारे फलक लावावेत. पाणी साठल्यानंतर नागरिकांना या मार्गाने प्रवास करण्यास मज्जाव करावा, तसेच नियमित पाण्याचा उपसा करावा. या अगदी साध्या उपाययोजनाही प्रशासनाकडून केल्या जात नसतील तर हा मार्ग कायमचा बंद तरी करावा, जेणेकरून आमचे 11 कोटी प्रशासनाने पाण्यात घालवले असे तरी म्हणता येईल, अशा तीव्र प्रतिक्रिया नागरिकांकडून केल्या जात आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.